महाराष्ट्राचे आराध्य दैवत तुळजाभवानी तुळजापूर येथील आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी शिवसेना नेते तथा संभाजीनगर खासदार चंद्रकांत खैरे यांनी घेतले श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन व कुलाचार कुलधर्म पूजा करून आई तुळजाभवानी मातेला साकडं घालण्यात आलं. महाविकास आघाडीचे महाराष्ट्रातील सर्वच उमेदवार निवडून येऊ दे असे आई तुळजाभवानी मातेला साकडं घालण्यात आलं व महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे विजयी उमेदवाराला शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आई तुळजाभवानीच्या दरबारात येऊन खणा नारळाने ओटी भरून आई तुळजाभवानीच्या दरबारात जागरण गोंधळ घालू असं साकडं घालण्यात आलं. यावेळी माननीय शिवसेना उपजिल्हाप्रमुख श्याम पवार, शिवसेना उपतालुका प्रमुख सुनील जाधव, शहर प्रमुख सुधीर कदम, नाना बोर्डे, संजय हाके, शिवरत्न पवार यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्याम पवार, तुळजापूर.
प्रचंड मताने मला ते निवडून येऊ दे. मला माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सगळेचे सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व उमेदवार निवडून येऊ दे. महाविकास आघाडी ही प्रचंड मताने महाराष्ट्रामध्ये जोरदारपणे उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार साहेब, राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी होऊ दे आणि सगळ्यात जास्त महाविकास आघाडीचे खासदार येऊ दे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.